Lokseva e school and junior college pre primary विभागाचा 2024-25 वर्षाचा annual day अर्थात वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. The magic lies within ही यावेळच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची थीम होती. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमास प्रसिद्ध चिंटूचे व्यंगचित्रकार चारुहास पंडित, ज्येष्ठ नेते डॉक्टर सतीश देसाई, वॉलनट स्कूलच्या अर्पिता करकरे, प्रकाशक अमृत पुरंदरे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, प्राचार्य पी शॉफिमॉन, प्री प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका नेहा अभ्यंकर आदी मान्यवर उपस्थित होते. दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. नर्सरी, LKG, UKGच्या चिमुकल्यांनी सहज सुंदर सादर केलेल्या त्यांच्या परफॉर्मन्सनी उपस्थितांची मनं जिंकली. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध गाण्यांवर, सादर केलेल्या नृत्यांमुळे वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात रंगत आली. यावेळी UKGच्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन संपन्न झालं. विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. प्राचार्य पी शॉफिमॉन यांनी प्रास्ताविक करताना शाळेमध्ये सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती यावेळी दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिनल एमजल यांनी केलं, तर प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका नेहा अभ्यंकर यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाची सांगता नॅशनल अँथमने झाली.